हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? हो, असायला जावं. मित्रांनो, प्रश्न हेच उत्तर या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर एक छान असा म्हणजे मोटिवेशनल मेसेज आहे. तो सर्वांनी नीट ऐका, त्याचा विचार करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब सुद्धा करा. ओके. एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला विचारते, बाळ होण्याच्या आनंदात तुझ्या नवऱ्याने तुला काय भेट दिली? मैत्रीण म्हणाली, काहीच नाही हो. तेव्हा ती विचारते, हे बरोबर आहे का? म्हणजे त्याच्या मते तुझी काही किंमतच नाही का? हा शब्दांचा विषारी बॉम्ब टाकून ती मैत्रीण तिला विचार टाकून निघून जाते. संध्याकाळी तिचा नवरा संदीप घरी येतो आणि पाहतो की बायको स्वातीचा चेहरा उतरलेला आहे. मग दोघांमध्ये वाद होतो, एकमेकांना दोष दिले जातात, शेवटी मारहाण होते आणि घटस्फोट होतो. तुम्हाला माहित आहे का सगळ्यांची सुरुवात कुठून झाली? त्या निष्कारण प्रश्नातून, जो केवळ विचारपूस म्हणून विचारला गेला होता. आता दुसरं उदाहरण. अमोल आपल्या जिवलग मित्राला रोहितला विचारतो, कुठे काम करतोस? रोहित, अमुक एका दुकानात. अमोल, किती पगार मिळतो? रोहित, 18,000. अमोल, फक्त 18,000? इतक्यात कशी चालते तुझी जिंदगी? रोहित खाली मान घालून, काय सांगू रे, बस तसंच. या छोट्याशा संवादानंतर रोहितच्या मनात आपल्या नोकरीविषयी असमाधान निर्माण होतं. त्याने पगारवाढीची मागणी केली, मालकाने नकार दिला. रोहित नोकरी सोडतो आणि बेरोजगार होतो. पूर्वी त्याच्याकडे काम होतं, आता काहीच नाही. एका गृहस्थाने एका वृद्ध पित्याला विचारलं, तुमचा मुलगा प्रशांत तुमच्याकडे फारसा येत नाही का? म्हणजे त्याला आता तुमच्याबद्दल प्रेम उरलेलं नाही वाटतं. वडील म्हणाले, तो खूप व्यस्त असतो, त्याला काम, बायको, मुलं यामुळे वेळ मिळत नाही. गृहस्थ काय म्हणतोय, हे काय उत्तर झालं? तुम्ही त्याला वाढवलं, सगळं दिलं, आता तो म्हणतो त्याला वेळ नाही. या संभाषणानंतर बापाच्या मनात मुलाबद्दल शंका निर्माण झाली. जेव्हा प्रशांत भेटायला यायचा तेव्हा त्याला बघूनही त्याच्या मनात खरंच असंच चालायचं, माझ्यासाठी वेळच नाही याला. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सहज म्हणून बोललेले शब्द एखाद्याच्या मनात खोल परिणाम करू शकतात. कधी कधी आपले प्रश्न निष्कपटीने वाटतात, पण दुसऱ्याच्या आयुष्यात विष पेरू शकतात. उदाहरणार्थ, तुम्ही हे का नाही घेतलं, तुमच्याकडे हे का नाही, तुम्ही याच्या सोबत कसं राहू शकता, तो तुमच्या योग्य आहे का? दुसरं उदाहरण, एखाद्या पेशंटला भेटायला गेले तर त्याला धीर देणे सोडाच, तर नातेवाईक बोलतात, अहो असाच आजार अमक्याला झाला, तो 2च दिवसात गचकला.
ती नाही का प्राजू, अहो आपली प्राजक्ता हो, ती सुद्धा दवाखान्यात बरी झाली होती, परंतु काय झालं माहित नाही, ती सुद्धा गेली देवा घरी. हे असले बिनधास्त प्रश्न जे आपण चुकीच्या हेतूने विचारत नाही, पण याचा परिणाम मात्र भयंकर होऊ शकतो. आज समाजात जे काही तणावाचे वातावरण आहे त्याच्या मुळाशी गेलं तर अनेकदा असं आढळून आलं की कोणीतरी असतो ज्याच्या चुकीच्या बोलण्यामुळे हे निर्माण झालं. म्हणून एकच विनंती, लोकांच्या घरात आंधळ्यासारखं शिरावं आणि मुक्यासारखं बाहेर यावं. आपल्या शब्दाने कुणाच्या घरात फूट पडू नये व क्षुल्लक कारणाने मैत्री तुटू नये, हीच खरी माणसाची ओळख आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा. Okay, thank you.